नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीनिष्ठच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. शेतीनिष्ठच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर अनेक पिकांविषयी मार्गदर्शन करत असतो. अनेक पिकांचे व्यवस्थापन शेतकऱ्यांनी योग्य प्रकारे कसे करावे याची आपण अगदी सुरुवातीपासून तर शेवटी हार्वेस्टिंगपर्यंतची आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. नुकताच मागच्या आठवड्यामध्ये सीताफळ पिकावरील बुरशीजन्य रोगांचा प्रभाव व बुरशीजन्य रोगांवर काय उपाय करावा याविषयीचा आपला एक लेख अत्यंत व्हायरल झाला होता. त्या संदर्भातील व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. मात्र शेतीनिष्ठच्या माध्यमातून आपण केलेल्या नियोजनाचा आणि मार्गदर्शनाचा एका शेतकऱ्याला कसा फायदा झाला आणि कसे ते यशस्वीपणे त्यांनी सीताफळ बागेचे नियोजन केले या संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण पंढरपूर शिवारातील पांडुरंग नाईकनवरे यांच्या सीताफळाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत आणि त्यांची यशोगाथा आज आपण त्यांच्याच मुखातून ऐकून घेणार आहोत. नमस्कार, तुमचे शेतीनिष्ठमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
प्रथमतः तुमची माहिती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव पांडुरंग नाईकनवरे. मी राहणार पटवर्धन कुर्लीचा, पण माझे हे सीताफळाचे जे क्षेत्र आहे ते शेवती हद्दीमध्ये आहे, शेवती गावामध्ये आहे. मी व्यवसायाने वकील आहे. मी वकिली करत करत हे सीताफळाची बाग जोपासलेली आहे.
बरोबर. म्हणजे तुमचा व्यवसायाने वकील असून एक सीताफळ शेतीची आवड म्हणून सीताफळ शेतीकडे वळले.
मी वकील असताना आपल्याला शेती करताना वकिली व्यवसाय करत करत आपल्याला कोणता पीक घेता येईल किंवा कोणती फळबाग करता येईल ह्याचा अभ्यास केल्यानंतर मला ह्या सीताफळ गोल्डन, NMK golden ह्या सीताफळाविषयी माहिती मिळाली आणि त्यातून मी थोडा अभ्यास करून बागा फिरून बऱ्याच बागा फिरल्यानंतर हे सीताफळाच्या लागवडीचा मी निर्णय घेतला.
बरं. तर तुम्ही सीताफळ हे किती क्षेत्रावर ह्या सीताफळाची लागवड केली?
माझा आता 4 एकर क्षेत्रावर सीताफळाची लागवड आहे. त्यातलं 2 एकर सीताफळाची बाग जवळपास 8 वर्षाची झाडं आहेत आणि राहिलेलं 2 एकर ते 3 वर्षाची झाडं आहेत.
बरं. तर 8 वर्षापासून तुम्ही सीताफळ या पिकामध्ये उतरलेले आहात.
हो, हां, 8 वर्षापासून.
तर सीताफळ पिकामध्ये तुम्हाला काय अडचणी भेडसावल्यात आणि जेणेकरून तुम्ही शेतीनिष्ठकडे वळालेत ते त्याविषयी माहिती द्या.
मला पूर्वी सीताफळ लावल्यानंतर पहिले 2-3 वर्ष माझी झाडं तयार करण्यात गेली आणि ज्यावेळेस 3 वर्षानंतर मी पहिल्यांदा सीताफळ धरण्याचा म्हणजे धरण्याचा हे केला, प्रयत्न केला, त्यावेळेस मला पहिल्यांदा सेटिंगचा प्रॉब्लेम आला.
बरोबर.
पाहिजे एवढे सेटिंग झालं नव्हतं. सेटिंग खूप कमी व्हायचं. सेटिंग झालं तर त्याचं फळं वाकडे तिकडे व्हायची, त्याला साईज येत नव्हती आणि फळ झाडावर टिकत नव्हतं.
टिकत.
ह्या बऱ्याच समस्या होत्या. त्याच्यात नंतर दुसरी समस्या अशी होती की त्या सीताफळ लागल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर त्याला मिलीबगचा एक प्रॉब्लेम होता.
बरोबर.
ते मिलीबगचा बी आणि सेटिंगचा दोन्ही प्रॉब्लेम मला नेहमी भेडसावत असायचे.
ओके.
म्हणजे अनेक अडचणींचा तुम्ही सामना केला आणि ह्या अडचणी तुम्हाला भेडसावत असताना तुम्हाला शेतीनिष्ठेविषयी माहिती मिळाली.
केलं. मला हे ज्यावेळेस ह्या अडचणींचा मी सामना केलेला होता आणि सीताफळाचं ज्यावेळेस मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस मला काळे सरांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला.
बरोबर.
मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून फोनवरून चर्चा केली. ते माझ्या प्लॉटवर आले.
बरोबर.
त्यांनी मला प्लॉटवर येऊन सुरुवातीपासून म्हणजे छाटणीपासून कसं मार्गदर्शन म्हणजे काय काय शेड्यूल करायचं त्यांनी ते शेड्यूल करून दिलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या वर्षी मी पहिल्यांदा प्लॉट धरलेला आहे.
बरोबर. धरले.
तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट धरल्यानंतर मला ह्या वर्षी सेटिंगचा कोणताही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
माझ्या चांगल्या बऱ्यापैकी मोठी झाडं आहेत. 8 वर्षाच्या झाडांना मला 200 प्लस साईज, 200 प्लस सीताफळ आहेत आणि अतिशय उत्कृष्ट क्वालिटी आहे.
बापरे. बरोबर.
अतिशय छानपैकी साईज आलेली आहे. ह्या सगळ्या समस्या मला ह्या वर्षी भेडसावल्या नाहीत.
बरोबर. म्हणजे अत्यंत योग्य नियोजन तुमचं ह्या वर्षी झालं आहे आणि त्याचा तुम्हाला रिझल्टही दिसत आहे.
हा, ह्या रिझल्ट मिळालेला आहे.
तर आपण ह्या नियोजनाची सुरुवात तुम्ही कुठून केली, म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये काय केलं ते आत्तापर्यंतचा हा प्रवास आपण समजावून सांगूया. तर प्रथमतः मला तुम्ही रेस्ट पिरियडमध्ये काय काळजी घेतली, मागच्या वर्षीच्या हार्वेस्टिंग नंतर तुम्ही काय नियोजन केलं?
ज्यावेळेस मागच्या वर्षी माझं हार्वेस्टिंग कंप्लीट झालं त्याच्यावर नंतर मी 5 महिने पूर्णतः ह्याला एक थेंबही पाणी दिलेलं नाही.
बरोबर. ओके, म्हणजे तानावर सोडलं.
तानावर सोडलं. 5 महिन्यात पूर्ण ताण बसला, पूर्ण पानगळ झाली.
बरोबर.
पानगळ झाल्यानंतर ज्या वेळेस मला धरायचं होतं म्हणजे पिकाची छाटणी करायची होती त्या अगोदर मी बोर्डोचा एक स्प्रे टाकला.
करायची. बरोबर.
बोर्डोचा स्प्रे टाकल्यानंतर मी पूर्ण छाटणी करून घेतली आणि छाटणी करून घेतल्यानंतर मला काळेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी खालून बेसळ डोस टाकून घेतला, शेणखत टाकून घेतलं, त्याला पाचोराचं मल्चिंग करून घेतलं आणि पुन्हा नंतर मी ते धरण्याचं पाणी म्हणजे पिकाचं छाटणीचं पाणी सोडून दिलं.
बरोबर. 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 सोडून दिलं. बरोबर. तुम्ही अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की मी 5 महिने तुम्ही ते झाड तानावर सोडलं, म्हणजे ताणही अगदी आवश्यक असतो योग्य सेटिंगसाठी.
सोडलं. आवश्यक आहे.
तुम्ही छाटणी करताना कशा प्रकारे, म्हणजे छाटणीमध्ये काय नियोजन केलं होतं तुम्ही, छाटणी कशा प्रकारे केली?
मी छाटणी करताना फक्त एकच काळजी घेतली की झाडाला जेणेकरून जास्तीत जास्त सूर्यप्रकाश कसा भेटेल आणि हवा कशी खेळती राहील झाडामध्ये, त्याच्यामुळं साईज येईल आणि सेटिंगला पण मला चांगली समस्या भेडसावणार नाहीत.
भेटेल. बरोबर. भेडसावणार नाही.
अशा पद्धतीने मी छाटणी करून घेतली. झाडात असं पूर्ण हे बघताय तुम्ही, हे पूर्ण झाड मोकळं करून घेतलेलं आहे.
हो हो. बरोबर.
ह्यात काड्यांची संख्या कमी आहे, पूर्ण आतून वरून सूर्यप्रकाश येतोय, हवा खेळती राहते, त्याच्यामुळं मला ह्याला सेटिंगला आणि बाकी सगळ्याच गोष्टींना चांगला फायदा झाला.
बरोबर. बरोबर. हो. चांगला फायदा. तर शेतकरी मित्रांनो, नाईकनवरे साहेबांनी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. आमच्या पाठीमागेच असलेले तुम्ही झाड पाहू शकतात की विरळणी त्याची कशा पद्धतीने केली आहे. आतमधून ते झाड त्यांनी पूर्णपणे मोकळं ठेवलेलं आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील. म्हणजे उलट्या छत्रीच्या आकाराची त्यांनी छाटणी केलेली आहे आणि याचा त्यांना नक्कीच पुढे जाऊन त्याचा फायदा झालेला आहे.
तर नाईकनवरे साहेब, मला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. छाटणीनंतर तुम्ही पहिले पाणी दिले आणि त्यानंतर तुम्ही बाग धरली, तर त्यामध्ये तुम्ही तिथून पुढचे नियोजन कशा पद्धतीने, कसला स्प्रे घेतला किंवा काय काय केलं?
मी काळेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथून पुढं सुरुवातीचा एक बुरशीनाशकाचा स्प्रे टाकला.
बरोबर.
रोको हे बुरशीनाशक वापरलं, रोकोचा स्प्रे केला.
वापरले, रोकोचा.
रोकोनंतर मी थोडं कळी बाहेर निघाली की कळी निघण्यासाठी आणि ते सेटिंगसाठी वेलसेट आणि डॉक्टर मॅच्युरिटी ह्या दोन औषधांचा वापर केला.
बरोबर बरोबर.
त्याच्याबरोबर बोरॉन, कॅल्शियम बोरॉन, मायक्रोन्यूटन, 052 असं सेटिंगसाठी ह्या सगळ्या औषधांचा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्प्रे केले.
माहिती झिरो स्प्रे केला. बरोबर. म्हणजे तुम्ही कळीची सेटिंग व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही वेलसेट वापरला आणि वेलसेट सोबतच तुम्ही मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा डोस दिला, स्प्रे दिला.
वेलसेट वापरला, मायक्रोन्यूटनसुद्धा स्प्रे दिला.
बरोबर. त्या वेलसेटचे तुम्ही किती स्प्रे घेतले?
वेलसेटचे 3 स्प्रे घेतले, 3 स्प्रे घेतले.
वेलसेटचे 3 स्प्रे घेतले.
आणि मायक्रोन्यूटनमध्ये वेलसेट, मायक्रोन्यूटन आणि डॉक्टर मॅच्युरिटीसुद्धा एका स्प्रेमध्ये मी ते वापरलेलं आहे.
मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये काय काय दिलं होतं? डॉक्टर मॅच्युरिटी शेंडा थांबवण्यासाठी.
हो, शेंडा थांबवण्यासाठी.
सीताफळ पिकामध्ये अनेक शेतकऱ्यांना एक अडचण असते की सीताफळ ही आपली ना एक म्हणजे नैसर्गिकरित्या जोमाने वाढणारी व्हरायटी आहे आणि तिचा शेंडा खूप पळतो आणि शेंडा पळल्यामुळे ड्रॉपिंगची समस्या अनेक शेतकऱ्यांना उद्भवते.
हो,
तर त्या समस्येवर तुम्ही काय उपाययोजना केली?
शेंडा थांबवण्यासाठी मी डॉक्टर मॅच्युरिटी आणि 052 त्याच्याबरोबर 052 4 ग्रॅमनं असं दोन्ही स्प्रे दिले.
हां, ओके. हो,
त्यामुळं मला शेंडा जास्त पळाला नाही, थोडा शेंडा थांबला आणि शेंडा थांबल्यामुळं मला त्याचा सेटिंगला फायदा झाला.
पळायला नाही, फायदा झाला. म्हणजे शेंडा कंट्रोल करणे हे महत्त्वाचे आहे.
महत्त्वाचं आहे.
तुम्ही हाताने ही मॅन्युअल पिंचिंग म्हणजे शेंडा खोडण्याचं काही केलं होतं का नियोजन?
नियोजन केलेलं होतं, पण त्याचा मॅनपॉवर आणि त्याचा खर्च बघता जास्त वाटत होता, म्हणून मी ते डॉक्टर मॅच्युरिटी हे रिकमेंड केलं तेव्हा.
बरोबर बरोबर. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे शेतकरी बंधूंनो, की जर तुम्हाला हाताने शेंडा खोडणे शक्य नसेल, आपण हाताने शेंडा खोडणे रिकमेंडच करतो, पण हाताने शेंडा खोडणे शक्य नसेल मॅनपॉवरमुळे किंवा प्लॉट मोठा असल्यामुळे, तर तुम्ही डॉक्टर मॅच्युरिटी आणि 05234 या दोघांचा एकत्रितपणे स्प्रे देऊ शकतात, ज्याचा की शेंडा थांबवण्याला उपयोग नक्कीच होईल तुम्हाला. आत्ता सध्याची प्लॉटची कंडिशन कशी आहे तुमची?
आता सध्या माझे लिंबाच्या साईजपेक्षा जास्त मोठं साईज आहे.
हो.
झाडांवर किमान कमीत कमी 100 आणि जास्तीत जास्त 200पर्यंत फळं आहेत.
हो,
अतिशय उत्कृष्ट आहेत, कुठेही मिलीबग नाही, कुठेही डांबऱ्या, काही कुठल्याही फळाला डाग बीग काही नाहीत.
काहीच नाही.
अतिशय एकदम क्लिअर फळं आहेत.
बरोबर.
अतिशय चांगली कंडिशन आहे सध्या.
ओके, म्हणजे अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये तुमचा आत्ता प्लॉट आहे, पण इथून पुढे मात्र तुम्हाला काळजी घेणं गरजेचं असणार आहे, कारण आता तुम्हाला चांगलं उत्पादन मिळेल याची स्वप्न पडायला नक्कीच सुरुवात झालेली असेल, जे की तुमच्या चेहऱ्यावरूनही जाणवत आहे, तुम्ही खुश आहात, पण इथून पुढे तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे.
हो हो.
तर सीताफळ पिकामधल्या व्यवस्थापनामध्ये बरेच हा मुद्दा एक जरा राहून जातो की तुम्ही तणनाशक वगैरे जी काही वापरतात याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी सीताफळामध्ये आता इथं दिसतंय, मी स्वीप पॉवर हे तणनाशक वापरलेलं आहे.
बरोबर.
स्वीप पॉवर वापरून हे पूर्ण तणनाशक कंट्रोल म्हणजे जळलेलंच आहे.
बरोबर.
तणनाशक वापरलं तरी काही अडचण येत नाही, त्याचा फळाला पिकाला काहीच प्रॉब्लेम होत नाही आणि ह्याच्यामुळं खर्च वाचतो आपला, खुरपणाचा खर्च वाचतो.
येत नाही, होत नाही, खर्च वाचतो. बरोबर. ओके.
इथून पुढे तुम्ही काय नियोजन करणार? म्हणजे तुम्हाला फ्रूट फ्लाय काही जो एक फ्रूट फ्लाय म्हणजे जी फळमाशी असते त्यासाठी काही ट्रॅप वगैरे लावले जातात, ते काही नियोजन केलं आहे का तुम्ही?
मी आता एकरी 20 ट्रॅपचं नियोजन करतो आहे.
बरोबर.
एकरी 20 ट्रॅप लावायचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामुळं आत आळी होणार नाही, माशी डंक मारणार नाही, असं नियोजन करून आता जेणेकरून इथून मला फक्त माझी प्रायोरिटी आहे की साईज आणि त्याच्यावर कोणताही रोग येऊ नये, मिलीबग येऊ नये, ह्याच्यासाठी माझा म्हणजे आता प्रायोरिटी माझी त्याला राहणार आहे.
हो हो. कशी होईल, रोग जसे सेटिंग महत्त्वाची असते, इथून पुढे येणारा काळही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे.
हां, हो.
फ्रूट फ्लाय नंतर मला हे विचारायचं की तुम्ही साईजसाठी काय वापरणार आहात इथून पुढे?
साईजसाठी आता काळेसाहेबांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी 60-20 सांगितलेलं आहे इंडिक, ते पण मग मी वापरणार आहे.
बरोबर बरोबर. वापरणार
आणि दुसरे त्याच्याबरोबर काय औषध असेल ते साईजसाठी मी वापरणार आहे.
वापरणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नाईकनवरे साहेबांच्या मुखातूनच त्यांची यशोगाथा आपण ऐकलेली आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहूही शकत असाल की अक्षरशः ॲव्हरेज त्यांना 100-125 प्रत्येक झाडावर सेटिंग आहे. काही झाडांवर अक्षरशः 9-10 झाडं आम्ही हाताने मोजलीत, 200 प्लस सेटिंग असणारी सुद्धा झाडं आहेत. म्हणजे ते फांदी फळांच्या ओझ्याने ती फांदी वाकायला लागेल अशी पुढे त्यांना म्हणजे एक चांगली समस्या त्यांना भेडसावणार आहेत. तर ह्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की सीताफळ शेतीमध्ये अनेक शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, अनेक शेतकरी सीताफळामध्ये काही करण्याची गरज नसते अशा एक गैरसमजुतीतून त्यांचं नियोजन बिघडत आहे. तर शेतीनिष्ठच्या माध्यमातून शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करणे हाच आमचा उद्देश आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये शेतीनिष्ठचे तज्ज्ञ विनायक काळे यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, त्या व्हिडिओवर तुम्ही संपर्क करू शकतात आणि नक्कीच तुमचा प्लॉट यशस्वी करण्यासाठी तुम्ही शेतीनिष्ठची नक्कीच मदत घेऊ शकतात. शेतीनिष्ठच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये अनेक असेच शेतकऱ्यांच्या, नाईकनवरे साहेबांसारख्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा तुमच्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यासोबतच सीताफळ तसेच सीताफळाव्यतिरिक्त पिकांचे नियोजन कसे करावे, त्यामध्ये सुरुवातीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत शेवटपर्यंत काय काय वापरावे, काय वापरू नये आणि काय काय गैरसमजुतीतून काही शेतकऱ्यांचे चुकीचे नॉलेज त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे ते दूर करण्याचा आमचा शेतीनिष्ठेच्या माध्यमातून प्रयत्न राहील. पांडुरंग नाईकनवरे साहेबांनी आज त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला वेळ दिला, याबद्दल शेतीनिष्ठमार्फत मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.